शिरुर लोकसभा मतदारसंघाचे भाजपा, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादी, रासप, मनसे, रयत क्रांती संघटना व मित्रपक्ष प्रणित महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी पाच कंदील चौक, कापड बाजार, शिरूर येथे या जाहीर सभेसाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. ध्येयपूर्ती शिरूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाची. निवड करू आता घड्याळाची. चे अधिकृत उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या प्रचार.
हो हो, आज फास्ट होईल.
चलो शिरूर, चलो शिरूर. युवकांची चेतना, कार्याची प्रेरणा, संस्काराचा स्रोत, विचारांचा आधार, विश्वास शिरूर मतदारसंघाचा, खासदार माझा सर्वांचा. माझ्या आपल्या लाडक्या वक्रतुंड संसदरत्न खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी पाच कंदील चौक, कापड बाजार, शिरूर येथे.
ते कुठे गेले? बीजेपीचे फोटो काढत कुठे गेले?
आहेत आहेत आहेत. हा, जाऊ ना. हा, तिथं. हा, हा, तिथं घ्या बरं.
चला चला चला. बरं का भाऊ, लक्ष असून द्या तेरा तारखेला.
बोली बोली मैंने लवकर लवकर नाही बोली.
गायजी गायजी या बाहेर.
नाही नाही, वेळच नाही. पाच कंडी
तो गाडीवाला.
आहे पण लगेच तर नाही मिळणार.
गायजी
तेरा तारखेला.
आढळराव दादांच्या सुनबाई आहे. घ्या. इकडे बघा ताई. हो प्रदेश
प्रदेश इकडे बघा.
आढळराव दादांच्या सुनबाई तेरा तारीख लक्ष असून द्या. सकाळी सभा आहे देवेंद्र भाऊची.
चला द्या, नमस्कार करा.
घ्या. इकडे बघा ताई, कसं घ्या ताई. अरे काय तुम्ही उभे-
एवढे नाही, नॅचरल फोटो काढले ना फटाफट तरी चालते.
हा बस झालं झालं.
चला, तोंड नाही आलं तरी दिसतंय त्यांना तोंड. चला. ती पोरगी काढते ना फोटो, ते काढू दे तिला.
एक मिनिट घ्या हो ताई. नाही नाही, ते ताई म्हणलं मला. चला इकडे.
हो ताई, ऐका ना, राहू दे, काय नाही चाललं चालू द्या. नाही नाही, काही नाही, आपण आहेच ना.
हा हे काय तुम्ही जाणताय.
अध्यक्ष पुढे जावा.
जा ना अध्यक्ष. अहो, जा ना लवकर लवकर.
अहो, ऐक.
हा बरं, इकडे बघा. चला इकडे बघा, इकडे बघा. हो.
बाबा आपल्याला हे झालं पाहिजे ना.
ताई थोडं स्लो मोशन. अ तुम्ही इकडे या, पत्रकार पुढे या.
चालते यायच्यात घे फोटो, लांब जायची आनंद सोसायटी करायची.
हा.
हो, इकडे बोलवा त्यांना.
त्यांना पण बोलवा बाहेर. या आत या ना थोडं.
आपण नाही नाही.
थोडं बाहेर येऊ द्या ना, इथं जागा आहे का उभं राहायला?
या.
काढलं का?
महायुतीचा, महायुतीचा, अरे अबकी बार, अबकी बार, एकच वादा, एकच वादा, शिवाजी दादा तुम आगे बढ़ो, शिवाजी दादा तुम आगे बढ़ो, अरे अबकी बार, अबकी बार, फिर एक बार, फिर एक बार, शिवाजी दादा तुम आगे बढ़ो, एकच वादा, एकच वादा. कोण म्हणते येणार नाही?
हा शिरूरमध्येच दिलेला आहे. तर अ, नक्कीच अ, शिरूरकडनं दादांना लीड ह्या अ, निवडणुकीमध्ये मिळणार आहे आणि घड्याळालाच विजय मिळणार आहे.
एकच वादा.
अ, जे आप शिरुर शहरामध्ये अ, दादांनी जे काही निधी दिलाय त्या निधीबद्दल काय सांगताल आपण?
शंभर कोटी शंभर कोटीचा निधी दादांनी दिलेला आहे आणि अ, दादा जेव्हा खासदार नव्हते तेव्हा देखील दादांनी अ, या भागांमध्ये काम केलेलं आहे आणि आता खासदारकीनंतर तर नक्की जी काय पेंडिंग कामं आहेत ती पूर्ण होणार आहे. आणि कधी निधी दादांना कमीच पडला आहे, कधी अ, परत रिटर्न नाही गेलेला आहे निधी आणि जास्तीत जास्त निधी दादा ट्राय करतात की ते अ, आपल्या शिरुर तालुक्यामध्ये द्यायला. तर
विरोधकांचा आता जे अ, जे खासदार आहेत त्यांचा ऐंशी टक्के निधी हा वापरण्यातच नाही आला, त्याच्यावर आपण काय बोलतो?
ते आलेच नाही तिकडे ना, तर वापरणार कसे?
एक रुपये बी निधी नाही
हो, काहीच शिरूर त्यांनी दिलं ना, काहीच अ, त्यांनी अ, निधी दिला नाही आणि अ, दीड दोन वर्षामध्येच त्यांनी परत त्यांची खासदारकी परत ते देखील त्यांना करायची होती. अ, त्यासाठी ते आपण ऐकलं असेल न्यूजमध्ये. तर अ, काही नाही, दुसऱ्यांची मला टीका करायची नाहीये. मला एवढंच बोलायचे की आपण शिवाजी दादांना जास्तीत जास्त वोटने अ, निवडून देऊया. धन्यवाद.
हे वातावरण काय लीड लीड काय असू शकते तुमचा अंदाज? अ, ताई, अ, प्रचारादरम्यान तुम्ही सक्रिय आहात, तर एकंदरीत वातावरण पाहता दादांना किती लीडने विजयी होतील असं तुम्हाला वाटतं?
किती लीडने? तीन तीन लाखाचा लीड, तीन लाखाचा लीड, सगळेच बोलतायत. Yes, back to pavilion. आता आता वेळ आहे की दादांना परत आपण खासदारकी द्यायची आणि मंत्रीपद बघूया.
अ, शिरुर शहरामध्ये अ, ज्या नगरसेवक आहेत अंजली थोरात, ते कायमच अ, आणि दादांसोबत असतात आणि ह्यावेळेस सुद्धा म्हणजे जाहीर त्यांनी अ, दादांना पाठिंबा दिलाय, तर काय सांगताल आपण त्यांच्याबद्दल?
मला काही एवढं त्याच्याबद्दल जास्त माहिती नाहीये.
हा नाही ते
हा, तुम्हाला काही बोलाय त्याच्याबद्दल?
या पुढे कामाची माहिती.
दादानी
अ, तुम्ही अ, ज्यावेळेस हा एक मिनिट, एक मिनिट.
तो वाला
अ, आपण अ, शिवाजी आज शिरुर शहरातून आपण आज एकमेव नगरसेवक आहे जे अ, शिवाजीदादांच्या सोबत राहिलेले आहेत आणि आता काय सांगाल त्यांच्या विकास कामाबद्दल आणि अ, तुम्ही त्यांच्यासोबत ठाम राहिलेत, तर तुम्ही म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगता?
खरं तर शिव शिवाजीदादा आढळरावांसोबत आम्ही पहिल्यापासूनच सोबत आहोत आणि नगरपालिकेत सुद्धा मी नगरसेविका असताना दादांनी शिरुर शहरासाठी भरपूर निधी दिला आहे आणि तो निधी देत असताना माननीय प्रभा प्रकाश भाऊ धारीवाल यांना विश्वासात घेऊन हा निधी दिलेला आहे. मुख्य म्हणजे लाटियाईची शाळा आणि शिरुर शहराचा पाण्याचा प्रश्न दादांनी सोडवला आहे. ऐंशी कोटी जो निधी आहे तो दादांनी पाण्यासाठी दिलेला आहे. शिरुर शहरामध्ये बायकांना जो डोक्यावरचा हंडा आहे तो दादांनी खाली उतरवला आहे. आणि फिल्टर युद्ध फिल्टर रहित पाणी जे आहे बायकांना मिळणार आहे, पाणी विकत घेता येणार नाही, हेच महिलांना खूप सुख आहे. त्याचप्रमाणे दादांनी नऊ ते दहा कोटी रस्त्याची कामं दिलेली आहेत, ती सुद्धा पूर्ण मंजूर होऊन जवळजवळ होत आलेली आहेत रस्त्याची कामं सुद्धा. असं भरपूर प्रमाणात दादांनी शिरुर शहरासाठी निधी दिला दिला आहे आणि मुस्लिम समाजासाठी सुद्धा दफनभूमीसाठी सुद्धा दादांनी निधी दिला आहे तीन कोटीचा. आणि मला तर हेच सांगायचं आहे, आम्ही प्रचार करत असताना सगळ्या जनतेच्या तोंडामध्ये दादांचंच नाव आहे, कारण की कोल्हे साहेब जे आहेत ते पाच वर्षामध्ये त्यांनी शिरुर शहराला तोंडच दाखवलेलं नाहीये. ते कोण त्यांनी कोणती विकास कामच केलेली नाहीयेत, साधं फिरकले सुद्धा नाहीयेत. जरी आले असतील कोणत्या हॉटेलमध्ये बसून गप त्यांची गुप्त बैठक वगैरे झालेली असेल, परंतु जनतेला कोणी त्यांनी तोंडच दाखवलेलं नाहीये. त्याच्यामुळे दादा हे दोन ते तीन लाखाच्या लीडने येणार म्हणजे येणारच.
जनता म्हणते ना, आम्हाला अभिनेता नको, नेता
हा,
नेता
पाहिजे.
कार्यसम्राट खासदार.
एक राष्ट्रवादीचं एक वाईट घ्या तुम्ही, यांची एक घ्या, घ्या तुम्ही
रिअल रील व्हिडिओ
या या.
त्यांची एक घ्या.
त्यांना जरा विचारतो ना प्रश्न.
कंटिन्यू करू का? कंटिन्यू करू,
नाही, कट मार.
वेगळी करू.
नाही तर तशा अशा थांबा.
ताई या तुम्ही इथं शेजारी.
तुम्ही या कोपऱ्यात.
अं, आपण मागच्या पंचवार्षिकला डॉक्टर अमोल कोल्हे यांचाच प्रचार करत होता, परंतु आज यावेळेस शिवाजीदादांच्या अ, गटात आहेत, म्हणजे यांचा प्रचार करतात. काय सांगाल तुम्ही नेमकं त्याबद्दल?
मागच्या पंचवार्षिकला आम्ही नक्कीच अ, खासदार अमोल कोल्हेंचं काम केलं होतं. पण आत्ता आम्हाला असं वाटतं की तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी जो स्ट्रगल केला, त्यांना निवडून आणण्यासाठी जे आम्ही केले केलंय ते अ, त्याचा काही उपयोग झाला नाही असं आम्हाला आता वाटतं. कारण की पा त्याच्यानंतर जेव्हा ते आले त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला पाच वर्ष तोंड दाखवलं नाही. आणि दादांच्या सानिध्यात आम्ही जेव्हापासून आले, दादांचा जेव्हापासून प्रवा प्रचार करतोय, म्हणजे दादांविषयी जे आम्हाला अ, प्रेम वाटते, दादांचे जे काम करण्याची पद्धत आहे ती खूप भारी आहे. आणि पुढच्या पाच पाच वर्षात नक्कीच दादा माणसात राहणार आहेत आणि आम्हाला गायब खासदार नको, आम्हाला माणसातला खासदार पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही दादांना शंभर टक्के विजयी करणार आहे आणि गुलाल आमचाच असणार आहे.
एकच वादा.
खरं सांगायचं तर माझी राजकारणाची सुरुवातच ताईंच्या आगमनाने शिरूर शहरात झालेली आहे. मी दोन हजार आठपासून कार्यकर्ता होतो. ताई पहिल्यांदा शिरूर शहरात दोन हजार शिरूर लोकसभेतले नव्हते, त्या लोकांना सुद्धा दादांनी ना खायची व्यवस्था करायला लावली आम्हाला सांगून. त्याच्यामुळं लोकांचं प्रेम दादांवर आहे. आणि आता शिरूर शहरातल्या लोकांनी ठरवलंय की कोल्हेला पहिले बी गेल्या तिन्ही इलेक्शनला दादांना लीड दिले, ह्यावेळेस शिरूर शहरात सत्तर ते ऐंशी टक्के दादांना.
वादा. अरे कोण म्हणता येणार नाही? अरे कोण म्हणता येणार नाही? अरे एकच वादा.